काय?
तर आम्ही सकाळी बँकेतून आलो आहे. बँकेत गेलो तर काय झालं सांगते तुम्हाला मी. तर मी बँकेमध्ये गेले, तिथं ग्राहक सेवा नाही, माझी सेवा ग्राहक म्हणून केंद्र आहे, तर तिथं आम्ही गेलो. तिथं एक व्यक्ती होता, आम्ही कालच त्याला आधी भेटून आलो. तर म्हणे बँकेत जायची गरज नाही म्हणे दादा, इथं होईल. पण काय प्रॉब्लेम आहे म्हणजे तुम्ही ज्या शाखेमध्ये कागद म्हणजे अकाउंट उघडलेलं आहे ना म्हणे, तर तुम्ही त्याच बँकेमध्ये जा आणि तिकडंच जाऊन नंबर अटॅच करा म्हणे. तर आता आम्हाला इथून जायला किती दूर आहे ते, संभाजीनगरला जायचं आहे. संभाजीनगरमधून अजून थोडंसं दूर आहे, तिथे जायचं. मग बँकेत जाऊन ती डिटेल कागद भरायची. त्याच्यानंतर मग आता हे मग मी यांना म्हटलं मी जाते म्हटलं, तुम्ही कामं करा. तर मग मी यांना म्हटलं मी जाते आणि काम करून येते म्हणे. तर मलाही म्हणता नको जाऊ, असं नको, नंतर जाऊ आपण, हे करू ते करू. आणि यांना ना 6 वर्ष आधीपासूनच सांगेल मी की अहो म्हणजे ज्यावेळेस माझं फर्स्ट टाईम अकाउंट उघडलं ना, ज्यावेळेस मला कंपनीचा पेमेंट पडला अकाउंटवरती, मग मला ते काका म्हणे बाई अकाउंट चेक कर म्हणे आधी, फोनपे असेल तर, नाही तर बॅलन्स चेक करायला म्हणतो घरच्यांना गेल्यावरती की असं असं आहे म्हणून. त्यांनी चेक केलं तेव्हा मला कळायचं. आणि प्रत्येक वेळेस मला ते बॅलन्स चेक करावं लागतं आधी, त्यावेळेसच कळतं मला की पेमेंट आलं का नाही आलं म्हणून. आणि परत एक म्हटलं तिथे प्रिंट काढून भेटते ना, तर आता असं झालेलं आहे की पासबुकच्या मागून जर ते कोड असला तरच प्रिंट हे होणार, आपलं प्रेस होणार, नाही तर होणार नाही. मी तिथं त्या प्रिंटिंग व प्रेसच्या ह्याच्यामध्ये हे टाकलं पासबुक, तर फक्त तिथे ते 2 ब्लॅक लाईनी आल्या, तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये. तर मी ना इथे बँकेमध्ये पासबुक त्या प्रिंटिंग मशीनमध्ये टाकलं होतं. आधी असं होतं की बँकमध्ये जायचं आणि त्यांना सांगायचं की मला प्रिंट काढायची, याच्यावरती पूर्ण डिटेल, बँकची डिटेल की किती पेमेंट म्हणजे किती वेळेस किती किती पैसे आलेले आहे का, पूर्ण ते प्रिंट करून आणायचं. तर तुम्ही तर बघू शकता असं ब्लॅक ब्लॅक उमटलेलं आहे.
तर आमची काही प्रिंट आलेली नाहीये.
तर आणि इथे कुठेतरी ना हे बघा, तुम्हाला दाखवते, हे इथल्या ठिकाणी ना शिक्का असतो बघा, इथे शिक्का असतो. तो जर शिक्का असला तरच ते आपलं हे मशीन आहे ना, हे बघा थोडं थोडं तिथे हे केलेलं आहे.
त्याच्यात सांग, त्याच्यात.
तर हे असं सांगितलं आहे आता ऐकून शिक्का मारायचा म्हणे, आपल्या गावाकडे जायचं, शिक्का मारून आणायचा आणि मग हिच्यावरती शिक्का असल्यावरच तुमची प्रिंट करता येईल म्हणे. मग आता ते गावाला कधी जाणं होतं काय माहिती, आता बघू. तर काही काही प्रोसेस कंप्लीट नसल्यामुळे काही ते लाडके बहिणीचे पैसे नाही येते.
बघू आता काय होतं.
खाऊन घेऊ.
तर अजून कोणाला काही डिटेल माहिती असेल तर नक्की मला सांगा, हेल्प होईल.
खादी ना?
मी नाही खात, मला तर जेवण नाही ना.
आवडत नाही का? जेवण केलं का? नाही, आत्ता जेवण केलं का म्हणतो तुम्ही? दोनला केलं का एकला केलं जेवण? तर चांगलं विचारून घ्या बाई. एकदा आवाज केला.